मान्सून 2025साठी आनंदाची बातमी, स्कायमेटचा अंदाज, मान्सून बरसणार. भारतातील आघाडीचा हवामान अंदाज संस्था स्कायमेटनं मान्सून अंदाज 2025चा जाहीर केलाय. यंदाचा मान्सून सामान्य राहील आणि जून ते सप्टेंबर या काळात सरासरीच्या 103% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यात 5% चढउतार शक्य आहे. दीर्घकालीन सरासरीनुसार या 4 महिन्यात 868.6 मिलीमीटर पाऊस अपेक्षित आहे. स्कायमेटचे जतीन सिंह म्हणाले, यंदा ला निना कमकुवत आणि कमी काळ राहील, तर पाऊस खराब करणारा एल निनो प्रभावही दिसणार नाही. एल निनो दक्षिणी दोलन न्यूट्रल राहील, ज्यामुळे मान्सूनला फायदा होईल. हिंदी महासागरातील स्थिती आणि सकारात्मक इंडियन ओशन डायपोल यामुळे पाऊस चांगला राहण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात जुलै ते सप्टेंबर पावसाचा जोर वाढेल असाही अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. स्कायमेटनुसार पश्चिम दक्षिण भारतात चांगला पाऊस पडेल. केरळ, कर्नाटकचा किनारपट्टी भाग, गोवा आणि पश्चिम घाटात जास्त पाऊस अपेक्षित आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात पुरेसा पाऊस होईल, तर उत्तरेकडील राज्य आणि पर्वतीय भागात सरासरी कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. एल निनो आणि ला निना याचा प्रभाव कमी असला तरी इंडियन ओशन डायपोल सध्या प्रभावहीन आहे. तरीही त्याची सकारात्मक स्थिती मान्सूनच्या सुरुवातीला फायदेशीर ठरेल. 4 महिन्यांपैकी केवळ अर्धा काळ उलटल्यानंतर मान्सूनला अधिक गती मिळेल. स्कायमेटच्या अंदाजानं शेतकरी आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळाला असून यंदा पाऊस चांगला राहण्याची आशा वाढली आहे.